विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. वीस तारखेला महाराष्ट्रात सगळीकडेच मतदान होणार आहे. पण त्याआधी आज चौदा नोव्हेंबर तसंच उद्या पंधरा आणि सोळा नोव्हेंबर रोजी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्वच ठिकाणी गृह मतदान होणार आहे. ज्या पंच्याऐंशी पेक्षा जास्त वय असलेल्या तसंच दिव्यांग मतदारांनी बारा ड चा फॉर्म भरलेला आहे आणि गृह मतदानासाठी अर्ज केलेला आहे, अशा मतदारांच्या घरी जाऊन निवडणूक विभाग आता या मतदारांकडून मतदान करून घेत आहे. कुवारबाव येथील साईनगर या परिसरात अशाच काही मतदारांच्या घरी निवडणूक विभागाची टीम पोहोचली.
आता निवडणूक आयोगानं तुमच्या घरी सुविधा दिलेली आहे, तुम्हाला त्याबद्दल काय वाटतंय?
मला फार छान वाटते. छान म्हणजे माझ्या वयाच्या माणसाला तर नक्कीच छान वाटणार. असं गेल्या वर्षी मी त्या मतदान केंद्रावर गेलो होतो, त्यावेळेस आता तुम्हाला त्रास देऊन इथं आलो आहे. <laughs>
निवडणूक विभागाकडून सुरू करण्यात आलेल्या या गृह मतदानामुळे वयोवृद्ध मतदार तसंच दिव्यांग मतदारांना खूप फायदा होत आहे. निवडणूक विभागाच्या सर्व सूचना तसंच नियमांचे पालन करून गृह मतदान केले जाते. गृह मतदानामध्ये कोणतीही चूक होणार नाही याची काळजी तिथे उपस्थित असलेले निवडणूक अधिकारी घेत आहेत.
आनंद वाटतो, समाधान वाटतं आणि ही अतिशय उत्तम सोय आहे.